येतंय का व्यवस्थित पाणी? हा, येतंय एकदम. थेट त्या ऊसापर्यंत पाणी जाऊ राहिलं. चला, मस्त आता वातावरण एकदम भारी झालंय आजचं. या वातावरणामध्ये मस्त आता जेवण करतो आणि जातो.
अरे दादा.
काय रे माऊली?
अरे तू शंभू नाही का?
शंभू तुझा मित्र?
हा.
काय रे, त्यांनी काय केलं?
ते शंभूने माझ्या रिक्षाची काच तोडली.
काय?
काच तोडली.
रिक्षाची?
हा.
माझं एक टेन्शन, तुझं एक टेन्शन, आता करायचं काय?
काय झालं इकडं?
अरे ते पाणी बघायला आलो मी, पाणी क्लिअर चालू आहे का नाही, आणि ऊसाला पाणी लावेले.
हा. हा.
तेच चाललंय आता. आणि कुठं तो शंभू?
शंभू तिकडं आहे ट्रॅक्टर कडं.
आणि तुझी rickshaw शंभू कशाला दिली?
हा, तो घेऊन गेला.
अरे पण तुला कळत नाही का?
मी खेळत होतो ना तेव्हा तिथून हिसकली त्याने माझ्याकडनं आणि तिथे काच तोडली त्यांनी.
चल बरं, दाखव मला कुठे.
चल.
एक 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 डोक्याला ताण देऊ राहिला माऊली तू खरंच बरं का.
हम्म.
कुठे आहे तो?
तो बघ काच.
काय रे शंभू, काय म्हणे याची rickshaw तोडली म्हणे तू?
हा.
हा.
चुकून माझ्याकडून खाली पडली ती.
खाली पडली असं?
हा.
कुठं काय झालंय?
हे बघ इथं.
अरे आताशी फक्त नॉर्मल चीर गेली माऊली.
नाही, मा- मला नवीन काच बसवायची त्याला मग.
काच बसवतील का सांग बरं?
हा.
हं?
बसवता येते.
शंभू, अरे त्याची rickshaw जो हात ना लावायचा, ते किती त्रास देतो माहिती ना तुला?
मी फक्त धरली होती आणि ती खाली पडली.
नाही ते
दडली ती मग पडली का?
हा.
हा, हे बघ दादा आलं. हे बघ, मी इथं खेळत होतो ना अशी rickshaw, त्याने माझ्याकडनं rickshaw विस हिसकली आणि तिथं गेला आणि तिथं पाडून टाकली.
बरं जाऊ दे आता, काय बाय त्याला काय झालं नाहीये, नॉर्मल काहीतरी काय बाय ते लागत पण नाही हाताला. तू एक काम कर, जाऊ दे मरू दे.
हा.
ही rickshaw अजून चांगलीच आहे, काय जाऊ जा दुसरी का कुठं काहीच होईल नाही त्या रिक्षाला.
नाही दादा, पण मला आता तिला नवीनच काच टाकावं लागल.
काच टाकून भेटते का रिक्षाला?
हा.